स्वयंपाक कसं झालं विचारताय? तुम्हाला नाही आवडला का? आ? तो चार म्हण. Hey all, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण छान, मस्त आणि मजेत असाल. तर इथे बघा फ्रेंड्स, माझे सगळे कामं वगैरे आवरून झालेले आहे आज सकाळचे, जे आपले सगळ्याचे रोजचे असते तसेच. आणि आता वाजलेले आहे 12. तर प्रिशाला झोपू घालायची वेळ झालेली आहे. त्याच्या आधी मी तिला काहीतरी खाऊ घालते. तर तिच्यासाठी मी थोडं रव्याचा उपमा करून देते, कारण की तिला थोडं बरं नाही आहे, त्याच्यामुळे थोडं साधं साधं मी खायला देत आहे. तर चला मग आता मी रव्याचा उपमा करून देते. आणि हा फ्रेंड्स, आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की आज रात्रीचं जेवण हे आम्ही कॉलनीमधले जे लेडीज लेडीज आहे त्यांनी मिळून मस्त पार्टी करणार आहे बिट्ट्याची. तर हा व्लॉग तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा, खूप मस्ती मजा एन्जॉय करणार आहे आम्ही. तर चला मग आता सध्या तरी मला हे करून घ्यायचं आहे, तर चला करू. तर इथे बघा आमची प्रिशा आलेली आहे, म्हणजे आणा आहे आणा आहे म्हणत आहे. तर बघा मी ना पटापट आपलं हे उपमा बनवून घेते आणि नंतर मग मी परत तुमच्यासोबत बोलते. तुझ्या तिकडे बघ. तर इथे बघा प्रिशासाठी ना मस्त असं उपमा केलेला आहे मी. आता तिला खाऊ घालते आणि मग नंतर ना मी तिला झोपायचा सुद्धा वेळ झालेला आहे, तिला झोपीसुद्धा घालायचं आहे मला. तर चला मग आता मग मी नंतर तुम्हाला डायरेक्ट जे आम्ही पार्टी करणार आहे त्याच्यामध्येच भेटते मस्त अशी. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा. तर आमच्याकडे ना म्हणजे एवढे प्रचाराचा आवाज येत आहे ना, तर असं व्हॉइस द्यायला सुद्धा म्हणजे कधी कधी कॉपीराईट येते, त्याच्यामुळे बंद असलं की लगेच मी व्हिडिओ करून घेत आहे. तर चला मग भेटूया परत नेक्स्ट. तर इथे बघा फ्रेंड्स, मी ना आत्ता झोपेतून उठलेली आहे आणि प्रिशा झोपलेलीच आहे. आमच्या जे आहे सर्वजण स्वयंपाकाला लागले वाटते. तर मी प्रिशा उठल्यानंतर जाणार आहे, कारण की तिला एकटीला सोडून मला जाता येणार नाही. तर झोपेतून उठली आणि मी लगेच शूट करायला घेतलेली आहे. तर त्याच्या आधी थोडंसं घरं वगैरे झाडून घेते. प्रिशा उठतवरी सर्व क्लीनच आहे तरी पण एकदा. आणि मावशीने भांडे घासून गेली, ती भांडे लावून घेते, म्हणजे माझं एवढं काम होऊन जाणार. आणि मग तिकडे गेले की मी तिकडेच राहणार, म्हणजे थोडी काही हेल्प करावं लागेल ना, नाही का सगळेजण मिळून मिसळून करत आहे तर आपण पण तिथे जायला पाहिजे. तर म्हणजे आमचे 2-3 घर झालं का एका काकूच्या घरी आहे, तर तिथेच मस्त असा एन्जॉय करणार आहे आज आम्ही. मस्त बिट्ट्या खाणार आहे, मस्त मस्त काय काय मेन्यू आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मी थोडं फ्रेश होते.
तर इथे बघा, तिकडे जायच्या आधी ना मी थोडे घरातले कामं आहे ते आवरून घेत आहे, कारण की तिकडे गेलं की एकदाचं मग घरातले कामं वगैरे तसेच राहून जाते, म्हणून मग मी सगळं क्लीन करून घेतलेले आहे. आणि तेवढ्यातच ना म्हणजे प्रिशा थोडी झोपून होती, मग तिचे डॅडीसुद्धा आले, मग ती उठली आणि ती सांगत होती स्ट्रॉबेरी घेऊन या, तर स्ट्रॉबेरी घेऊन आली आणि स्ट्रॉबेरी खाल्ल्यामुळेच माझा गळा बसला आणि मला तर स्ट्रॉबेरी आवडतच नाही.
काहीच नाही, चांगलं लागते. हां, लागतंय चांगलं?
नाही, तू काहीतरी दे मला, म्हणजे काहीतरी तर फळ आहे
चांगलं लागत आहे का नाही?
नाही.
नाही लागतंय?
हम्म.
मग त्याच्यामध्ये मॅगी मसाला आहे, तुम्हाला आवडत नाही ना मॅगी मसाला ना, म्हणून ते म्हटलं. जेवणच करा ना, का खाऊन आले? तिला नको बघा, आमच्या प्रिशाने ना प्रिशाच्या डॅडीला स्ट्रॉबेरी सांगली होती मोबाईलमध्ये बघून, तर स्ट्रॉबेरी आणली. आणि ही स्ट्रॉबेरी आहे ना, मला बिलकुलच आवडत नाही, आवडतच नाही, कशी पण असली तरी आवडतच नाही, म्हणून आम्ही ना कधी स्ट्रॉबेरी घेतच नाही. तर प्रिशाने सांगितले म्हणून आणली. तर इथे बघा अशी आहे ही स्ट्रॉबेरी. आणि इथे ॲपल आणि चिकू आणि हे आहे पपई. तर इथे बघा मी ना आता हे सगळं व्यवस्थित करून घेतलेले आहे, थोडे तिकडे जाऊन येते मी. तर चला मग भेटूया.
तर इथे बघा, मी जेव्हा गेली होती ना तेव्हा मस्त यांचं पीठ भिजवणं, बिट्ट्याचं जे पीठ असते ना ते भिजवणं चालू होतं आणि काही कट करणं चालू होतं. म्हटलं मी काही असेल तर मी कट करून देते. आणि मग मी तिथे थोडी सलाद वगैरे कट केलेलं होतं. आणि हे बघा, हे बिट्ट्याचे जे रोल आहे ना ते असे करून ठेवते. आणि इकडे आलू वांगे कटसुद्धा करून ठेवलेले आहे. आणि हे बघा, चूल एवढी मस्त चूल मांडलेली आहे इथे आणि मस्त थंडीचं ना गरम गरम लागत आहे चुलीजवळ. आणि हे बघा, हे जे बिट्टे आहे ना ते बॉईल करून घेतलेले आहे. पाण्यामध्ये ना यांनी थोडंसं तेल किंवा तूप टाकलं वाटते, जेणेकरून त्याची टेस्ट
अधिक दुसरं आहे काय तिखट?
मी काय म्हटलं, एवढ्या बायानं चुला पेटवल्या, चार बाया मोठ्या मोठ्या,
खूप भारी येते.
नाही, मला आलती आठवण, पण सकाळी धुमच
आणि कोणच ते सांगितलं.
काय
तेवढी होती.
सॉरी म्हणा, पुढच्या वर्षी आमचे स्वयंपाक होते इथंच वापस.
आणि बघा फ्रेंड्स, जो आपण चुलीवरती स्वयंपाक करतो ना तो खूपच छान टेस्टी लागते ना खरंच. आणि ही मज्जा ना वेगळीच आहे जरा काही. कॉलनीमधले सगळेजण मिळून मिसळून जेव्हा अशा काही पार्टी वगैरे करते ना तेव्हा खूप छान वाटते. आणि माहिती आहे का, असं करायलाच पाहिजे, जेणेकरून छान असं एक फ्रेंडशिप निर्माण होते. आधीच्या काळामध्ये माहिती आहे का तुम्हाला, सगळेजणं गणपती किंवा जे दुर्गादेवी सार्वजनिक उत्सव राहते ते कसे मिळून मिसळून करत होते. तर किती छान असं पहिल्याच्या काळामध्ये सगळेजणं मिळून वगैरे राहत होतं. आणि आता काही नाही, प्रत्येकाच्या घरी सगळ्यांच्या घरी गणपती बसते.
बिट्ट्या हो, स्पेशल आमची काकू, आमची सासूबाई बिट्ट्या करणार वाली, आमच्या सासूबाई.
छान असे बनवले रोटगे है ना.
हो, सांगा बरं तुम्ही थोडस. माझा युट्यूबवर जाणारा व्लॉग आहे.
ओवा टाकला, तीळ टाकले आणि तेल टाकलं, मीठ टाकलं, तूप टाकलं, दही टाकलं एक वाटीभर आणि
हा, कोणाला ऑर्डर द्यायची? एवढे जण म्हणजे ऑर्डर कोणाला द्यायची?
झाकडी दिसल्या पाहिजे, ते पद्मा दिसली पाहिजे.
नाही ग, मी नाही हो बाई, मी
आह, आह. अशा अशा आमच्या सासूबाई ह्या करते करते नाही म्हणते, असं म्हणून मग ते पद्मा असं.
मी कढीपत्ता आणते.
हो, ह्या एक्सपर्ट आहेत भाजीत आशुताई. असं असं टाकन त्या. हा. असं.
आताच टाकता, नंतर टाकून वरून असते ना.
हे कोणतं किचन आहे म्हणून यायचं?
वरून असते ना मग भाजी.
हे कोणतं किचन आहे म्हणून या लोकांचं?
हातावर.
तर मला हेच म्हणायचं होतं की आपण जेवढं मिळून मिसळून कार्यक्रम वगैरे करतो ना, तेवढे आपली फ्रेंडशिप जास्त होते. आणि एकटं एकटं केलं तर ते काय आपलं घरातल्या घरात असते आणि मग मजा पण येत नाही. मग माझ्या मते तरी छान असं
बिट्ट्याचा रोल. हे पहा, याच्यामध्ये काय काय आहे?
ओवा, तीळ, मीठ.
ओवा, तीळ, मीठ आणि
तेल, मका आणि गहू.
मका आणि गहू.
याच्यापासून हा रोल तयार झालेला.
हा, याच्यापासून हा रोल तयार झाला आणि तुम्हाला कोणाला पाहिजे असेल ऑर्डर
पहिले बॉईल करायचा आणि मग आणि तळून घ्यायचा.
झाकरडेकडे. तू इथं खरंच करावं.
हो, खरंच करायची.
पाहिजे म्हणून आम्हाला.
हो, नाही पण मस्त वाटतंय. तुम्हीच मस्त दिसताय. साडी साडी खूप छान दिसते ना, खरंच खूपच मस्त दिसतंय साडी आणि ब्लाऊज. हा, झालं.
तर बाकी असो काहीही, पण मला तरी एवढं वाटते की आपण सगळेजण मिळून मिसळून छान काही कार्यक्रम करायचा असेल तर केला पाहिजे. आणि तुम्हालासुद्धा काय वाटते ते मला नक्की कमेंट करून सांगा. एकटं एकटं राहण्यात मजा आहे की मिळून मिसळून राहण्यात मजा आहे हे मला नक्की सांगा. मला तरी मिळून मिसळून राहण्यात खूप जास्त आवडते आणि एकटं एकटं राहणं मला बिलकुल आवडत नाही त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता आम्ही एवढा एन्जॉय केला ना, खूप छान आणि खूपच जास्त मज्जा आली होती. आणि इथे बघा हे बिट्ट्या कट करण्याचं काम चालू होतं. तर इथे बघा आणि खूप मस्त मस्तपैकी ना आम्ही सगळेजण मिळून एवढा भारी एन्जॉय केला ना, खूप भारी. असं मिळून मिसळून केलं ना तर खूप छान वाटते आणि एक वेगळेच एन्जॉय होते. आणि आपल्याला घरातले तर कामं नेहमीच असते, पण कधीकधी असंही करायला पाहिजे. आणि असं म्हणजे काही एन्जॉय करायला कोणतं वय किंवा काही मर्यादा वगैरे नाही. एन्जॉय आपण नेहमी करू शकतो, मग ते कोणीही असो आणि म्हणजे कितीही कमी वयाचा असो किंवा कितीही जास्त असो, एन्जॉय हे एन्जॉय असते. जर आपल्यामध्ये इंटरेस्ट असेल ना तर आपण ना म्हणजे इंटरेस्ट घेऊन ते काम करू शकतो आणि मस्तपैकी ना एन्जॉय करू शकतो. आणि हा प्रत्येक वेळाचा आपण ना प्रत्येक टायमाचा आपण हा चांगला फायदा घेतला पाहिजे, म्हणजे हॅपीनेसचा खूप छान आहे. आजकालच्या जमान्यामध्ये ना आनंद हा विकत घेता येत नाही. पैसे देऊन तर सगळं काही विकत घेता येतं, पण हा आनंद बिलकुल घेता येत नाही. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं ना मस्त मिळून मिसळून राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे आपण सगळ्यांनी. हा, मला तरी एवढंच वाटते आणि मला नेहमी असंच वाटत राहील की सगळेजणांनी छान असं मिळून राहायला पाहिजे.
कुठे गेले? लेयर्स नाही दिसत.
जाऊ दे ना, लेअर काय खाता
पण बरं झालं ना असं केलं, लेअर बसलो असतो लेअर करत.
किती वेळ लागला असता? नाही नाही, वेळ खूप गेला असता.
म्हणून म्हटलं लेअरच करत राहिलो असता आतापर्यंत इथे.
आम्ही असंच करतो. आमचे सालाचे 12 महिने असेच असतात आवडीनं. शेवटी त्याला माहित होतं, बघतात किती वेळा माझ्याकडे.
हो ना, आता मी असंच करते ना.
एक आडवा करशील तुम्ही. मैं जाऊ घर. इकडे तर बघ, इकडे बघ ना प्रिशा. हा ले ले वेदू, इकडे बघ, हाय कर. बाय प्रिशू. प्रिशा मैं बचाऊ तुम्हें, खेलो. कुछ नहीं होता.
व्हिडिओ काढून.
ते व्हिडिओ.
बाई, आम्ही चांगलं दिसलं पाहिजे, नाही तर आमचे चेहरे सोडून सगळं काढ.
डबे जाऊ द्या, लवकर लवकर.
हो ना, तर आम्ही ते म्हणतो एवढे झालं, एवढं उद्या थोडंसं काढून.
तांबेकर ताईचा डबा आला.
तेव्हा सराटा हे सगळे मीच केले पद्मा.
हो का? खूपच छान केले काकू ना. मेन आजच्या जेवणाचा मेन रोल ह्या दोन काकू हो.
पद्मा, हे सगळे मीच बनवले.
हो ना, हो. बघा, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची असेल ना.
सजेशन दिलं की असे बनवायचे.
हो हो. गरम नाही नाही, हे बिट्टीचा रोल, बिट्टीचा रोल. हो, रोल हातात पकडायला लागते तेव्हा.
भरपूर होते माझे.
हो ना. आ? हे काय कसं झालं आम्ही केलेला स्वयंपाक? आ? छान झाला का? वेदू कसा झाला रे?
वेदू, भाजी चांगली झाली ना वेदू? गौरी ताईने केली हा.
काय म्हणते काकू याला?
काहीच नाही, चुरमा लड्डू. चुरमा लड्डू.
चुरमा लड्डू.
मला काकू दिसल्या ना तेव्हाच आठवण आली. आता बनते म्हटलं मलाच लागते, खूप मस्त लागते.
दे ना रेणू. ते लावणे त्याले
त्याच्यात तो गौरीत शेकलेला राहते ना, त्याच्यामुळे त्याचं जास्त टेस्टी लागते.
हो, आणि तुम्ही मागल्या वर्षी ना गरम गरम केले होते वाटते.
ते गरम गरमच पाहिजे. तरी मी यातले गरम निवडले, पण बाकीचे मटेरियल यायला वेळ लागला तर हे थंडगार झालं. ते गरम राहिलं की लवकर वळते लाडू. बिना तुपाची चैन ते कमी पडला तर काय करा, झाकण डबे ते मला कुठून आणीन मी वेळेवर.
मग कसं झालं विचारताय?
हा याच्यात.
तुम्हाला नाही आवडला का? आ? तो चार म्हण.
तर इथे बघा फ्रेंड्स, आमचा ना हा आजचा व्हिडिओ असा होता आणि आमची बिट्टा पार्टीसुद्धा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा फ्रेंड्स. तर चला मग आजचा हा पूर्ण दिवस म्हणजे आम्ही 4 वाजतापासून लागलो होतो, तर आम्हाला घरी जायला 10 10:30 वाजले होते. पण भारी वाटलं, खूप छान वाटलं, मला तर खूप जास्त मज्जा आली. तर चला मग भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि हा फ्रेंड्स, तुम्ही हा जो माझा व्हिडिओ पूर्ण बघला ना त्याच्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि तुम्हीसुद्धा अशीच ना मस्तपैकी पार्टी करता का, मला ना नक्की कमेंट करून सांगा. तर आधी मुलींना वगैरे जेवायला दिलं, नंतर मग आम्ही सर्व लेडीज जेवायला बसलो होतो. तर जेवणसुद्धा एवढं भारी झालं होतं ना खूप. आणि असं हा आमचं वर्षातनं एकदा असतेच आणि खूप मस्त वाटते, खूप एन्जॉय वाटतो, कारण की सगळेजण मिळून असते. तर चला मग भेटूया परत, बाय बाय.